हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एकदम सुंदरसा असा जो मॉइश्चरायझर आहे, जो ऑल स्किन टाईपवर चालतो अशा प्रकारचा मॉइश्चरायझर आहे. तर Aqua Blast moisturizer water base moisturizer आहे. याची प्राइस आहे 395 रुपये आणि याची पॅकेजिंग खूप सुंदर आहे. बॉटल पण खूप छान आहे. अशी रेड ब्लॅकमध्ये याची बॉटल येते आणि ही ग्लास आहे, काचेची बॉटल आहे. अशा प्रकारे यामध्ये क्रीम येते. मॉइश्चरायझर आहे, जेल बेस मॉइश्चरायझर आहे. ही जी क्रीम आहे, हिचं जे स्ट्रक्चर आहे ते वॉटर बेस आहे. एकदम सॉफ्ट, नॉन स्टिकी आणि पाण्यासारखं लावल्यानंतर हे पाण्यासारखं होतं आणि एकदम मर्ज होऊन जातं चेहऱ्यामध्ये. अजिबात ऑइली स्टिकी होत नाही. एकदम सॉफ्ट आणि मुलायम अशी स्किन होते आपली. जर तुमची स्किन ऑइली असेल, पिंपल्स असतील, एकने असतील, तसं डार्क स्पॉट असतील, पोर्स असतील, अशा वेळेस तुम्ही ही वॉटर जेल बेस क्रीम वापरू शकता. यामुळे तुमचे चेहऱ्याचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, एकने कमी होतील, पिंपल्स कमी होतील, ऑइल येणं कमी होईल आणि मेकअप पण जर तुम्ही हा मॉइश्चरायझर वापरून कराल तर तो पण लॉंग लास्टिंग होणार आहे. आता उन्हाळा येत आहे, तर उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला एखादं छान असं मॉइश्चरायझर हवं असेल, तुम्हाला सारखं स्वेट येत असेल, म्हणजे खूप घाम येत असेल, तर अशा वेळेस तुम्ही हा एक्वा ब्लास्ट PACचा मॉइश्चरायझर यूज करू शकतात. खूपच सुंदर असा हा मॉइश्चरायझर आहे आणि यामुळे तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. जसं पिंपल्स असतील तर त्या कमी होतील, एकने, पोर्स, जसं स्किन तुमची डल झालेली असेल तर ती सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आणि शायनी अशी स्किन करायला लागेल. तुम्ही डेली हा मॉइश्चरायझर यूज करू शकता. ऑल स्किन टाईप मॉइश्चरायझर आहे, पण ऑइली स्किनवाल्यांसाठी हा खूप बेस्ट आणि बेस्ट असा मॉइश्चरायझर आहे. जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर खूप घाम येतो, अशा वेळेस आपण कुठे कितीही मेकअप केला त्यावेळेस तो सगळा मेकअप आपला रिमूव्ह होतो. अशा वेळेस जर तुम्हाला मेकअप करायचा असेल, कुठल्या कार्यक्रमाला जायचं असेल, लग्न समारंभामध्ये जायचं असेल, तर तुम्ही हा मॉइश्चरायझर लावल्यानंतर मेकअप केला तर तुमचा मेकअप हा जागचा जागी राहणार आहे आणि तुम्हाला स्वेट येणार नाही. एकदम छान असा हा मॉइश्चरायझर आहे. उन्हाळ्यासाठी जर तुम्ही बेस्ट असा मॉइश्चरायझर शोधत असाल तर नक्की तुम्ही हा मॉइश्चरायझर घेऊ शकतात. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही मेकअप करत असाल, अशा वेळेस आपला मेकअप घामामुळे स्वेट येतो, आपल्याला सारखा स्वेट येतो, त्यामुळे मेकअप आपला रिमूव्ह व्हायला लागतो आणि केकी पेची असा व्हायला लागतो. अशा वेळेस तुम्ही हा मॉइश्चरायझर यूज करायचा आहे. मेकअप एक जागचा जागी हलणार नाही, स्वेट येणार नाही, मेकअप तुमचा लॉंग लास्टिंग होणार आहे. हा मॉइश्चरायझर यूज कसा करायचा, तर आपल्याला चेहरा फेस वॉशने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
आणि आपल्या पूर्ण स्किनवर हे मॉइश्चरायझर लावून हलक्या हाताने मालिश करायची आहे. ऑब्झर्व होईपर्यंत आपण अशी मालिश करून घ्यायची आहे. बघा, लावल्यानंतर स्किन किती अशी सॉफ्ट आणि मुलायम वाटत आहे, तसंच शाईन सुद्धा करत आहे. हा मॉइश्चरायझर वॉटर बेस आहे. लगेच थोड्या वेळात लगेच हा स्किनमध्ये ऑब्झर्व व्हायला लागतो. तुम्ही गर्ल्स असाल किंवा बॉय असाल तर तुम्ही हा मॉइश्चरायझर यूज करू शकता. खूप सुंदर या मॉइश्चरायझरचा रिझल्ट आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल कोणता मॉइश्चरायझर वापरायचा तर नक्की तुम्ही हा मॉइश्चरायझर वापरू शकता. चेहऱ्यावर डार्क सर्कल असतील, स्पॉट असतील तर नक्की तुम्ही अशा वेळेस हा मॉइश्चरायझर वापरू शकता, कारण यामुळे तुमची स्किन जर ऑइल असेल, पिंपल्स असतील, ऑइल कमी होतं. ऑइल कमी झाल्यामुळे आपल्याला पिंपल्स येणं सुद्धा कमी होतं आणि जे डार्क सर्कल असतात, स्पॉट असतात ते कमी होण्यास मदत होते आणि चेहरा आपला हळूहळू ग्लो करायला लागतो. चेहऱ्यावर सारखे सारखे ब्लॅकेट्स येत असतील तर ते सुद्धा येणं हा जो मॉइश्चरायझर आहे तो कमी करतो. उन्हाळा आला आहे, उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला मेकअप करायचा आहे अशा वेळेस नक्की तुम्ही हा मॉइश्चरायझर यूज करा आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर नक्की तुम्ही हा मॉइश्चरायझर घेऊ शकता. काही जणांना असं वाटतं की हा मॉइश्चरायझर खूप महाग आहे, तर नक्की हा मॉइश्चरायझर महाग आहे पण रिझल्ट पण खूप छान आहे. इतर मॉइश्चरायझरपेक्षा हा जर महाग जरी असला पण याचा रिझल्ट सुद्धा तितकाच बेस्ट आहे. तर नक्की तुमचे जे स्किन ऑइली असेल, पिंपल्स असतील आणि तुम्हाला सारखं सारखं स्वेट येत असेल तर नक्की तुम्ही हा मॉइश्चरायझर घेऊ शकता. महाग आहे पण रिझल्ट खूप छान आहे. नक्की हा एक्वा ब्लास्टचा PACचा मॉइश्चरायझर नक्की यूज करून पहा. हा मॉइश्चरायझर महाग जरी असला तरी पैसा वसूल असा हा मॉइश्चरायझर आहे. तर फक्त शेवटी मी एक टीप देते की बघा, जर तुम्हाला पिंपल्स येत असेल, ऑइल असेल, एकने असतील, डार्क स्पॉट असेल आणि खूप तुम्हाला घाम स्वेट येत असेल तर उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही हा मॉइश्चरायझर यूज करा. तुमच्या बऱ्याचशा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. नक्की तुम्ही यूज केला पाहिजे.